नमस्कार, आज आपण हळदी कुंकू स्पेशल उखाणे पाहणार आहोत. तेही अगदी लक्षात राहतील असे छोटे, सोपे आणि सुंदर उखाणे. उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे पाहायला मिळतील. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर 1. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. उखाणा नंबर 2. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र. रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र. रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र. उखाणा नंबर 3. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. उखाणा नंबर 4. हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ. हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ. रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ. रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ. रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ. उखाणा नंबर 5. गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण. गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण. रावांचे नाव घेते, नितीन रावांचे नाव घेते काळेलांची सून. नितीन रावांचे नाव घेते काळेलांची सून. उखाणा नंबर 6. वडिलांची माया आणि आईची कुशी. वडिलांची माया आणि आईची कुशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. उखाणा नंबर 7. आकाशी उमटले सप्तरंगांचे इंद्रधनुष्य. आकाशी उमटले सप्तरंगांचे इंद्रधनुष्य. रावांचे नाव घेते मिळो दीर्घायुष्य. रावांचे नाव घेते मिळो दीर्घायुष्य. उखाणा नंबर 8. खूप पाहिले तीर्थक्षेत्र पवित्र वाटते काशी. खूप पाहिली तीर्थक्षेत्र त्यात पवित्र वाटते काशी. खूप पाहिली तीर्थक्षेत्र त्यात पवित्र वाटते काशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
उखाणा नंबर 9. शिवाजी सारखा पुत्र धन्य जिजाऊची खुशी. शिवाजी सारखा पुत्र धन्य जिजाऊची खुशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. शेवटचा उखाणा. उखाणा नंबर 10. अथांग वाहे सागर, सागरात संत चालते होडी. अथांग वाहे सागर, सागरात संत चालते होडी. परमेश्वरा सुखी ठेव माझी नि रावांची जोडी. परमेश्वरा सुखी ठेव रावांची नि माझी जोडी. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.